बळीराज सेनेची शहापूर तालुका पत्रकार परिषद संपन्न. शहापूर तालुक्यामध्ये दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी बळीराज संघटनेच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन व महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्या संदर्भात शहापूर येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी बलिराज संघटनेचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वसंत भेरे, तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे, तालुका उपाध्यक्ष गुरुनाथ ठाकरे, प्रसिद्धी प्रमुख उमेश जोशी उपस्थित होते.
महायुती असेल, भाजप शिवसेना असेल, उद्धव शिवसेना असेल, मनसे असेल, असे अनेक पक्ष आहेत. त्यासोबत आपण जर पाहिलं तर मागची लोकसभा असेल, विधानसभा, यामध्ये जिजाऊसारख्या संघटनेने जिजाऊ विकास पार्टी पक्ष यातून देखील ही निलेश सांबरेंनी निवडणूक लढवली. अशा अनेक संघटना आहेत, सामाजिक संस्था आहेत. हे सगळं असताना तुमचं हे जे आता बलिराज सेना आहे याला देखील यांचं कडवं आव्हान असणार आहे. कशा पद्धतीने आपला पुढची वाटचाल असू शकते?
वाटचाल ही प्रगतीपथावर असेल आणि जे इतर पक्ष आहेत त्या पक्षाचे आम्ही संस्थापक अध्यक्ष जे आहेत ते निर्णय देतील त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर राहू.
उद्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतोय, आपण तिथे उपस्थित असणार आहेत. महिलांचा कार्यक्रम आहे, महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा मान्यवर म्हणून आपण कुठल्या महिला पदाधिकाऱ्यांना बोलवलं आहे का उद्याच्या कार्यक्रमासाठी?
महिला पदाधिकारी डॉक्टर राखी केळसकर एक आहे, राज्य लेवलच्या आहेत. दुसऱ्या तालुक्यातल्या वृषाली महिला वृषाली मंच या अध्यक्ष आहेत, त्यांना पाचारण केलेलं आहे. आणखी योगिता वालम आहे, मुंबईच्या आहेत त्या. आणखी तुमचं त्याच्यावर करणताई आहे. अशा प्रगती ज्या महिलांनी चांगलं काम केलेलं आहे त्या महिलांचा देखील तिथे सन्मान होणार आहे.
आपण आतापर्यंत राजकीय कामकाज पाहिलेलं आहे, संघटनेतून काम केलेलं आहे, OBC महासंघातून काम केलेलं आहे. पहिल्यांदाच एक संघटना पक्षातून तुम्हाला तालुक्याची जबाबदारी मिळते, काय वाटतं तुम्हाला?
निश्चित कामगिरी चांगली होईल आमची, कारण प्रशासन सेवेत आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळं हे काही फार अवघड आहे असं मला म्हणता येणार नाही. कारण तळागाळातल्या माणसांना पुढे आणणं किंवा एखादा महिला सक्षमीकरण करणं, कारण त्याच्यामध्ये महिलांना उद्योग, तरुणांना नोकरीच्या संधी नाहीत म्हणून आपण त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देतो शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळामध्ये. आणखी कर्मचाऱ्यांची काही हे असतील, रिक्त पदं असतील, विविध शासनाच्या खात्यामध्ये रिक्त पदे आहेत, ते सुद्धा आम्ही मार्गी लावण्याचं काम करणार आहोत. शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, म्हणजे भात बियाण्याचा असेल, भात खरेदीचा असेल, आणखी शेतकऱ्यांच्यावर काही अन्याय झाले असेल तर त्या बाबतीत आम्ही निश्चितच आवाज उठवू किंवा मुख्यमंत्री वरिष्ठ पातळीवरती हे प्रश्न नेणार आहोत. भातसा धरणाचा देखील पाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे, पाणी टंचाईचा प्रश्न आहे. हे प्रश्न घेऊन आम्ही मुख्यमंत्र्याकडे समोर या बऱ्याच सेना संघटनाकडून बसणार आहोत.
येत्या काही दिवसात निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत जिल्हा परिषदेच्या, विधानसभेच्या नंतरच्या. आपण शहापुरात आता सुरुवात करताय, निवडणुका लढवण्यासंदर्भात काय आपली भूमिका असणार?
तो निर्णय पक्षाध्यक्ष श्री वालम साहेब यांचा राहील. ते सांगितल्याप्रमाणे पुढची दिशा निश्चित होईल.
किती आतापर्यंत आपल्या शहापूरमध्ये तुमची सदस्य नोंदणी झाली की उद्यापासून तुमचं पुढचं नियोजन कसं असणार? का
आता हे उद्यापासून आमची सदस्य नोंदणी अभियान सुरू होणार आहे.
काही उद्या पक्षप्रवेश वगैरे आहेत का? काही आता अनेक पक्षांमध्ये पक्षप्रवेश होत आहे, आपला देखील नव्याने सुरू होणार पक्ष आहे.
ते उद्या समजेल, ते आज निश्चित नाही आहे. जे इच्छुक असेल ते उद्या प्रवेश करतील आपल्या इथे.